तर सुनील शितपवरती या प्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोखंडी रॉड इथे रचण्यात आले होते, पिलर्स हटवले गेले आणि त्याचमुळे या एका कृतीमुळे तब्बल सतरा जणांचा नाहक जीव गेला.
पण हे सगळं काही सुनील शितपने जे केलं आहे ना, सगळं अनलिगल केलं आहे. परमिशन नाही ना, काय नाही, सोसायटीची एन ओ सी नाही ना, काही नाही.
और शताफ नाम का एक इंसान था जो खुद को सेना का एक पॉलिटिशियन या सेना का एक महान इंसान बताता था, जिससे पूरी बिल्डिंग को उसने डरा कर रखा था।
साईदर्शन इमारत कोसळण्यासाठी कारणीभूत ठरल्याचा आरोपी सुनील शितपची इमेज घाटकोपरमध्ये नक्की काय होती हे सांगण्यासाठी या प्रतिक्रिया पुरेशा आहेत. आणि याच इमेजचा वापर करून सुनील शितपनं साई दर्शनमधल्या रहिवाशांचा जणू घासच घेतला. शितपनं नियमांना कसे सुरुंग लावले होते तुम्हीच पहा. सुनील शितपचा प्रताप क्रमांक एक, तळमजल्याचे पिलर हटवले, लोखंडी रॉड लावले. आता चार मजल्यांची ही इमारत फक्त लोखंडी खांबांच्या टेकूवर थोडीच उभी राहणार आहे.
स्थानिक रहिवाशांचा आरोप आहे की सुनील शितप यांनी तळमजल्याचे जे मॅटर्निटी होम किंवा सर्ज सर्जिकल हॉस्पिटल होतं त्याचा पूर्ण स्ट्रक्चर, जो ढाचा असतो तो पूर्णतः हलवला, फाउंडेशन हलवलं. इतकंच नव्हे तर पिलर कॉलम ज्याला आपण म्हणतो त्याला तोडलं आणि त्यामुळेच हा अपघात झाला, ही पूर्ण इमारत कोसळली. आणि याचा पुरावा म्हणून अशा प्रकारचे हे रॉड जे आहेत ते बाजूला ठेवण्यात आले आहेत. बी एम सीच्या ज्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की या इमारतीचा जो फाउंडेशन आहे त्या फाउंडेशन किंवा जे फाउंडेशन स्ट्रक्चर आहे ज्यामध्ये पिलर आणि बीम येतं त्याच्यासोबत छेडछाड करण्यात आली, त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन करण्यात आले आणि त्यामुळेच हा अपघात झाला, ही इमारत कोसळली.
सुनील शितपचा प्रताप क्रमांक दोन, हॉस्पिटलच्या जागी बार बांधणार होता. हा आरोप राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही थेट सभागृहात केला.
जे नर्सिंग होम होतं ते बंद करून आम्हाला तर माहिती अध्यक्ष महोदय अशी मिळाली की दारूचा बार सुरू करण्याचा त्यांचा त्या ठिकाणी विचार होता. केवळ महानगरपालिकेतील शिवसेना पक्षाचा पदाधिकारी असल्याने त्याला अशा प्रकारचं अवैध बांधकाम करण्याची मुभा मिळाली का? अनधिकृत कारवाईबद्दल दुर्लक्ष झालं का? त्याला अभय कुणामुळे मिळालं म्हणूनच ही दुर्घटना घडली का?
सुनील शितपचा प्रताप क्रमांक तीन, शितपची अनेक अनधिकृत हॉटेल्स. शितपवरच्या या आरोपांना दुजोरा मिळाला तोही थेट विधान परिषदेत.
लॉ ऑफिसर आहे कर्णिक, हा सगळं मॅनेज करतो सुनील शितप तो, आणि असे अनेक तिथे भूमाफिया आहेत जे खोटी जमिनीची कागदपत्र तयार करतात, सरकारच्या जमिनीवर कब्जा दाखवतात आणि आपलं बांधकाम उभं करतात. सरकारी अधिकाऱ्यांचा त्याच्यामध्ये सहभाग असतोच, त्यांच्याशिवाय काहीच शक्य नसतं. आणि ह्या विक्रोळी पार्क साईट घाटकोपरच्या परिसरामध्ये अनेक असे अनधिकृत ताबे या शितप अँड कंपनीच्या सिंडिकेटकडे आहेत.
सुनील शितपचे असे अनेक प्रताप आहेत, पण त्यातले हे तीन प्रातिनिधिक. अर्थात हे प्रताप करण्यासाठी शितपला पाठबळ कोण देतं, कुणाच्या आशीर्वादाने शितप नियम आणि कायद्यांची लक्तरं वेशीवर टांगत होता आणि या प्रतापांना कोणत्या अधिकाऱ्यांचं खतपाणी मिळत होतं हे आता बाहेर येण्याची गरज आहे. गणेश ठाकूरसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA, मुंबई.